नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, Jilha Nyayalay Bharti शिपाई हमाल पदाचा पेपर तिसऱ्या शिफ्टचा आता नुकताच संपलाय. विद्यार्थी बाहेर येतात, आपण विचारूया पेपर कसा होता. सर नमस्कार, काय नाव आपलं?
अक्षय दिलीप बाराते.
कसा होता पेपर, कसा गेला तुम्हाला?
टेंटेटिव्ह होता, चांगला होता.
बरं, एकंदरीत मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं विचारलं?
अ, मराठी व्याकरण भरपूर विचारलं होतं आणि इंग्लिशचे क्वेश्चन पण भरपूर होते.
बरं.
जे जनरल नॉलेजचे प्रश्न होते ते थोडे कमीच होते.
बरं.
बाकी व्याकरण जास्त होतं आणि अ, इंग्लिश जास्त होतं.
बरं, एकंदरीत जी एसचा पार्ट कसा वाटला तुम्हाला?
जी एसचा पार्ट जेव्हा जेवढा पाहिजे तेवढा नाही आला जी एसचा पार्ट.
बरं, एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मीडियम स्वरूपाचा होता?
मीडियम स्वरूपाचा.
बरं, तुम्हाला सगळे प्रश्न जमले सोडवायला?
सर्व तर सोडवले ते. तीस मार्काचा पेपर होता, तीस तर तीस सोडवलेले.
अच्छा, बरं, thank you sir.
Yes, thank you.
Sir नमस्कार, काय नाव आपलं?
मिलिंद पाटील.
मिलिंद सर, पेपरतून तुम्ही आता बाहेर आलाय, कसा होता पेपर?
पेपर चांगला होता, म्हणजे मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहिले आतापर्यंतचे.
बरं.
इग्नाइट अकॅडमीला जॉईन पण आहे मी.
बरं.
आणि जी एस म्हणजे जेवढं अपेक्षित होतं खूप हार्ड आहे असं तसं नाही होतं.
बरं.
आधुनिक म याच्यावर गांधीजी वगैरे याच्यावर दोन तीन प्रश्न आले होते क्विट इंडिया मुवमेंटवर.
बरं बरं
आणि <clears throat> Marathi सोपं होतं, इंग्लिश एक प्रश्न मला अवघड गेला. आणि जी एस ठीक होतं, पण याच्यावर महाजनपदवर काही विचारलं नाही, फक्त ऋग्वेदवर आणि <clears throat> Tapi नदीच्या उगम वगैरे जॉग्राफीचे दोन तीन क्वेश्चन होते.
बरं बरं एकंदरीत पेपर तुम्हाला सोपा गेला की अवघड?
सोपा सोपा थोडा थोडा.
सर नमस्कार, कसा होता पेपर?
पेपर होता मीडियम लेवलचा होता.
बरं, काय अवघड वाटलं, काय सोपं वाटलं?
थोडं जी के थोडं अवघड होत होता, कारण त्यांनी जुन्या मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण सोपं होतं आणि थोडंफार काही जी केमधले काही जुन्या काळातले प्रश्न होते, प्राचीन इतिहासाचे.
बरं, बाकी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं वाटलं? सोपं होतं. बरं बरं पेपर सोडवायला वेळ पुरला का?
हो, पुरला, वेळ पुरला.
एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मीडियम स्वरूपात?
मीडियम स्वरूपाचा, जास्त अवघड पण नाही आणि ले लेवल सोपी होती, मीडियम स्वरूपातली.
जास्त सोपं. तीसपैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतील असं तुम्हाला वाटतंय?
तीसपैकी माझे यायला पाहिजे सत्तावीस अठ्ठावीस प्रश्न बरोबर यायला.
बरोबर. धन्यवाद सर. विद्यार्थी मित्र आहेत, आपण प्रत्येकाला विचारूया पेपर कसा गेला. सर नमस्कार, काय नाव आणि पेपर कसा गेला सांगा.
अ, विश्वजित जारवाल. पेपर अ, थोडा अवघड होता होता कारण सातवीच्या बेसवर हा पेपर होता आणि याच्यात प प्रश्न थोडे हार्ड होते.
हां, बरं
प्राचीन इतिहास वगैरे असा असा प प्रश्न होते. सातवीच्या बेसवर थोडा सोपा पेपर असायला हवा होता, पण बाकीच्या विद्यार्थ्यांस जे रेग्युलरमध्ये त्यांच्यासाठी हा सोपा असेल असं वाटतं मला, पण जे शिपाई हमाल पद आहे त्याच्यासाठी हा थो- थोडा अवघड होता.
अवघड पेपर. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि पेपर कसा गेला?
योगेश पाटील सर.
हां बोला, पेपर कसा गेला?
पेपर वगैरे सोपा होता सर, पण जे रेग्युलर स्टडीवाले होते त्यांना काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे पाच क्वेश्चन जे मराठीचे विचारले होते त्यांनी ते योग्य होते. एक विरुद्ध समा समानार्थी होता की खंडनचे विरुद्धार्थी काय आहे. एक प्रयोगवर आला होता, एक प्रयोग आणि एक
जी एसचे काय प्रश्न आठवत आहेत?
जी एसचे आले होते सर. आणि एक आर्टिकल होतं इंग्लिश, एक वर्ब, एक प्रेझेंट टेन्सवरती आला होता.
एक आर्टिकल होता आणि जी एचचे होते सर की मोहम्मडन अँग्लो ओरिएंट कॉलेजची स्थापना कोणी केली आहे. आणि एक क्वेश्चन होता की भारत छोडो करो या मरो हा नारा गांधीजीने कोणत्या आंदोलनामध्ये दिला आहे. पहिला अर्जुन पुरस्कार कोणाला देण्यात आला? हा जी हां
म्हणजे एकंदरीत तुम्हाला पेपर कसा वाटला? सोपा वाटला, अवघड की मीडियम स्वरूपाचा?
म्हणजे मिडियम होता सर. जो कंटिन्यू स्टडीवाला आहे त्याला फोर ट्वेंटी फाईव्ह प्लस घेणे इझी होतं, पण जे मुलं दहावी आणि बारावीवाले आहेत त्यांच्यासाठी थोडे हे होतं.
इझी होतं. एक दोन मिनिट थांबा बघ, दोन मिनिट थांबा थांबा. बोला, पेपर कसा गेला?
नमस्कार सर, मी नितीन भगोरे. पेमर पेपर चांगला गेला आहे, कारण की ज्यांनी स्टडी थोडी चांगली केली त्यांच्यासाठी तो मी चांगला गेला आहे पेपर.
चांगला होता. बरं, तुम्हाला कसा गेला?
सातवीचे आम्हाला चांगला गेला.
चांगला गेला पेपर.
हो.
बरं बरं सर.
प्रश्न वगैरे तर काही त्याचं काही एवढं टेन्शन नाही आहे, पण जागा कमी आणि मुलं एवढे बेरोजगार, एवढे मुलं आले आणि चलन एवढं घेतलं, ते लय फसवणूक आहे बाकीच्या मुलांचे पण.
हां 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 बरोबर आहे.
खरं आहे.
अच्छा, पण मग एकंदरीत सातवीच्या मानाने पेपरची काठिण्य पातळी कशी होती?
थोडी हार्डच होती, हार्डच होती,
सातवीच्या माने आहे होतं.
हार्ड होती थोडी.
पण हे चुकीचं आहे. एवढे पैसे घ्यायचे चलनला आणि एवढे मुलांना बोलून घ्यायचे आणि जागा भरपूर कमी आहे. निम्मी म्हण
ही सगळ्याच विद्यार्थ्यांची मागणी आहे की T C S I B P एसने हजार नऊशे रुपये घेऊ नये. सर्वसामान्य विद्यार्थ्याला, शेतकरी कुटुंबातल्या विद्यार्थ्याला हे पैसे भरायला परवडत नाही.
ठीक आहे, घेतले नाही, घेतले तर घेतले, पण तेवढे जागा पण पाहिजे ना. घेतले तर घेतले, पण तेवढे जागा पण पाहिजे, तेवढे मुलांना म्हणजे मुलं भरले पण गेले पाहिजे.
हो हो बरोबर.
असं विषय.
सरकारला विनंती की त्यात सरकारने थोडेफार जागेमध्ये वाढ करावी, वाढ करावी.
जागेमध्ये वाढ. बरं बरं सर, तुम्ही काय सांगाल, कसा गेला पेपर?
नाही, मी आता तीन वाजता पेपर.
तीन वाजता पेपर. ठीक आहे, चला, thank you. आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, पेपर कसा गेला?
नमस्कार, माझं नाव वैभव आणि पेपर मस्त होता आजचा.
बरं
आणि शक्यतोवर म्हणजे जनरल नॉलेज हे सगळ्यात जास्त आलेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी जनरल नॉलेजचा अभ्यास केलेला आहे त्यांच्यासाठी हा प्रश्न सगळ्यात सोपे होते. मराठी आणि इंग्लिश ग्रामर हे शक्यतोवर चांगल्या प्रकारे झालं होतं.
बरं बरं तुम्हाला मग आजच्या पेपरमध्ये सोपं काय वाटलं, अवघड काय वाटलं?
मराठी आणि इंग्लिश ग्रामर हे सगळ्यात सोपं होतं, म्हणजे माझ्यासाठी तरी मराठी आणि इंग्लिश हे सगळ्यात सोपं होतं.
बरं, हां
आणि जनरल नॉलेजचा जर जास्त आणखीन अभ्यास केला असता तर ते सोपं गेलं असतं.
हां तेही सोपं गेलं.
आणि जनरल नॉलेजचं शक्यतोवर सत्तर पर्सेंट माझं बरोबर आलेलं आहे आणि बाकी तीस पर्सेंट हा अभ्यास नसल्यामुळे किंवा बाकीच्या काही कारणामुळे पण तो हुकला गेलेला आहे.
हां, मुलांचं म्हणणं असं आहे की इयत्ता सातवीच्या बेसवर परीक्षा आहे, त्या मानाने प्रश्न खूप अवघड विचारले जात आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
आता ते याचं कारण असं आहे की ही एक कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशनमध्ये जेवढे विद्यार्थी अर्ज करतील त्याच्यानुसार आपल्याला ते सिलेक्शनमध्ये प्रोसेस करावं लागेल, म्हणून कॉ म्हणून त्याची काठिण्यते पातळी वाढवावं लागेल, त्याच्यामुळं ते असणारच तसं.
बरोबर. एकंदरीत मध्ये सेंटरमध्ये परीक्षा पारदर्शकपणे होते, मॅनेजमेंट चांगलं आहे?
हो, पारदर्शकपणा पूर्णपणे आहे, बरोबर आहे.
मॅनेजमेंट चांगलं आहे.
मॅनेजमेंट चांगलं आहे,
एकंदरीत एका वाक्यात काय सांगाल, पेपरचं स्वरूप अवघड, सोपं की मीडियम स्वरूपाचं?
मीडियम प्रकारे होतं, मीडियम.
मीडियम प्रकारचं. धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.